ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नगरसेवक गणेश माळी यांच्या प्रयत्नातून 1106 लोकांना शासकीय योजनांचा लाभ. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते पीव्हीसी कार्ड प्रदान. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव करत माजी नगरसेवक गणेश माळी यांचा सत्कार केला. गणेश माळी यांनी 1106 नागरिकांपर्यंत शासकीय योजनेचा लाभ पोहोचवला आहे.
माजी नगरसेवक गणेश माळी यांनी वाढदिवसाचा अवाढव्य खर्च टाळून प्रभागमधील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी विविध शासकीय योजनांचे भव्य शिबिर आयोजित केले होते. नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आधार कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, मोफत उज्ज्वला गॅस योजना यासाठी नोंदणी केली होती. सुमारे 1106 नागरिकांना या शासकीय योजनांचा लाभ मिळाला असून आज लाभार्थ्यांना पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पीव्हीसी कार्ड प्रदान कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी भाजप मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे, गणेश माळी, सतीश माळी, पांडुरंग कोरे, अमोल थोरवे यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. माजी नगरसेवक गणेश माळी यांनी वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात शिबिर घेऊन नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ दिला, याबद्दल त्यांचे कौतुक केले जात आहे.
यांच्या वाढदिवसानिमित्त 22 डिसेंबर ते 28 डिसेंबर शासकीय विविध योजनांचे मोफत नोंदणी शिबिर आपण सप्ताह आयोजित केला होता. या 8 दिवसामध्ये जवळजवळ 4000 लोकांनी या शिबिराला भेट दिली आणि आभा कार्ड असेल, Ayushman Bharat card, election card असेल, यासारखे 1106 लाभार्थी तसेच उज्ज्वला गॅसचे 21 लाभार्थी याचा लाभ घेतलेला आहे. एकूण 1126 लोकांना गायरान याच्या माध्यमातून इथे लाभ घेतलेला आहे आणि सर्वांना आम्ही PVC card म्हणजे जे अनोखा उपक्रम म्हणजे प्लास्टिकचं कार्ड मोफत गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने इथे प्रदान करण्यात आलेलं आहे. या प्रकारचे अनेक विविध उपक्रम माळी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त होत असतात. सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा अशा क्षेत्रामध्ये नेहमी ते कार्यरत असतात आणि यापुढचे दोन शिबिर आम्ही घेणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.